नमस्कार. आमदार राजेश दादा पाडवी यांच्या हस्ते Satpuda 24 News YouTube चॅनलच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन संपन्न. शहादा तळोदा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजेशदादा पाडवी साहेब व भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष तथा शहादा तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन प्राध्यापक मकरंद पाटील साहेब यांच्या हस्ते पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळ, लोणखेडा येथे Satpuda 24 News YouTube चॅनलच्या सन 2024 दिनदर्शिकेचे प्रकाशन सोहळा आज संपन्न झाला. या प्रसंगी बोलताना आमदार राजेशदादा पाडवी म्हणाले की, Satpuda 24 News YouTube चॅनलच्या माध्यमातून तालुक्यातील ग्रामीण भागातील अडीअडचणी व समस्येच्या वाचा फोडण्याचे काम सातत्याने करीत आहेत. तसेच ग्रामीण भागातील नागरिकांची आपुलकीची नाळ Satpuda 24 News चॅनलच्या माध्यमातून जोडली गेली आहे. म्हणूनच आज Satpuda 24 News चॅनलच्या दिनदर्शिके प्रकाशन सोहळा संपन्न झाला आहे. ही दिनदर्शिका ग्रामीण भागातील नागरिकांसाठी उपयुक्त ठरणार आहे. या कार्यक्रमासाठी JP आप्पा पाटील, मुख्य संपादक नितीन सावडे, विठ्ठल बागले, प्रवीण दादा, दीपक जायस्वाल, मयूर बाविस्कर, कमलेश जांगीड, गोपाल पवार, पंकज सोनार, गणेश पाटील आदी यावेळी उपस्थित होते. Satpuda 24साठी नितीन सावडे, शहादा.
आयजो, आयजो. आयजो.
Okay, thank you.